दिवाळीच्या फराळामध्ये प्रत्येक घरोघरी सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ बनवला जातो तो म्हणजे शेव लाडू. तर हे शेव लाडू बघा काय मस्त दिसतायत, अगदी एका हाताने सुद्धा सहज वळले जात आहेत, एकदम खुसखुशीत आणि पाक आपण परफेक्ट बनवल्यामुळे अगदी आतपर्यंत रसरशीत असे हे शेव लाडू आपले तयार झालेत. तर तुम्हाला मी एक लाडू दाखवते बघा, मस्त झालेला आहे. वरून अजिबात साखर नाही जमली, पण तरीसुद्धा आतून एकदम रसरशीत खुसखुशीत असे हे शेव लाडू आहेत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले शेव लाडू. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर शेव लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन घेतले. तर आज आपण अर्धा किलो बेसन वापरून 1 किलो प्रमाणात लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर जे आपलं रेग्युलर बेसन असतं घरी तेच बेसन मी इथे वापरलेलं आहे. तर आता हे जे बेसन आहे ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला व्यवस्थित हे पीठ मळता येईल. तर आता यामध्ये आपल्याला फक्त एक पाव चमचा मीठ घालायचं आहे. अगदी कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं जरी मीठ घातलं ना त्याची चव अजून दुप्पट होते. तर आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घेणार आहोत. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, अगदी लागेल तसंच पाणी घालू आणि याच्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्यात. तर आता शक्यतो आपण हे हातानेच मळून घ्यायचं, कारण यामध्ये गुठळ्या होऊ शकतात आणि त्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत, त्यामुळे हातानेच असं मळून घ्या आणि संपूर्ण गुठळ्या यामधल्या मोडून घ्यायच्यात. तर हे बघा, हाताने अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं. तर असं चांगलं फेटून घेतलं ना आपली जी शेव आहे ती छान एकसारखी पडते. तर इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर ज्या कपाने आपण बेसन घेतलेलं त्याच कपाने मी इथे पाणी घेतलंय. तर अंदाजे मला 3 ते 3.5 कप पाणी लागलेलं आहे. तर पाणी कमी जास्त सुद्धा लागू शकतं, कारण बेसन कोणत्या क्वालिटीचं आहे यावर ते अवलंबून आहे. तर हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला या बॅटरची, यापेक्षा घट्ट किंवा जास्त पातळ नकोय. तर आता आपण हे 5 मिनिटं असंच ठेवू. तर आता आपण शेव पाडून घेणार आहोत. तर इथे मी 2 प्रकारच्या या चकत्या घेतल्यात. तर इथे बघा, एक बारीक आकार होल असलेली चकती आहे आणि ही एक मोठ्या आकाराची. तर जास्त बारीक देखील मी इथे नाही घेत, तर थोडीशी मोठी जी असते शेव त्यानेच आपण ही शेव पाडून घेऊया. तर आता मी आतमधून या सोयऱ्याला तेल लावून घेतलंय. आता तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते चमच्याने आपण यामध्ये घालू आणि आता याला झाकण लावून घेऊया.
जर तुम्हाला बारीक आकाराची शेव हवे असेल तर ती सुद्धा पाडू शकता, काही हरकत नाही. तर इथे मी मध्यम आचेवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं. तेल चांगलं गरम करायचं, त्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा. आता आपण ही शेव पाडून घेऊ. तर कधी कधी चुकून काय होतं, शेव अगदी एकसारखी पडत नाही, पण काही हरकत नाही, कारण आपण ही शेव नंतर बारीकच करणार आहोत, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही की माझी शेव एकसारखी नाही पडत. तर इथे मी शेव पाडून घेतले. तर आता थोडंसं आपण हे हलवून घेऊया आणि अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला हे शेव चांगली तळून घ्यायचे. तर शेव लाडूसाठी शेव कशी तळायची, तर शेव लाडूसाठी आपल्याला एकदम कुरकुरीत किंवा खुसखुशीत शेव नकोय, हलकीशी मऊ हवे. तर मऊ शेव काढायची म्हणजे ती कच्ची देखील नकोय आपल्याला. जर तुम्ही शेव कच्ची काढली तर लाडू लगेच खराब होऊ शकतात. तर इथे बघा याचे बुडबुडे हलकेसे कमी झालेले आहेत आणि शेव भाजले हे थोडंसं आपल्याला समजलं ना, शेव काढून घ्यायची, जास्त वेळ नाही ठेवायची कुरकुरीत होईपर्यंत. तर आता ही सगळी शेव आपल्याला काढून घ्यायची. तर अगदी मऊ आहे पण चांगली तळली गेले हे मात्र लक्षात ठेवायचं. तर आता हे आपण बाजूला काढून यामधलं सगळं तेल निथळून घ्यायचं. आता याच पद्धतीने आपण बाकीची शेव देखील चांगली तळून घ्यायचे. तर कधी चुकून आपली जर शेव कडक झाली किंवा कुरकुरीत झाली तर काय करायचं याची सुद्धा मी एक ट्रिक तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा अगदी मस्त शेव पडलेली आहे. तर दिवाळीच्या फराळामध्ये प्रत्येक घरोघरी शेव लाडू हमखास बनवले जातात, कारण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत शेव लाडू प्रत्येकाला आवडतात. तर इथे आपली ही शेव देखील चांगली तळली गेले, ही आपण बाजूला काढू. तर इथे मी सगळी शेव तळून घेतलेली आहे, अगदी कुरकुरीत किंवा खुसखुशीत नाही, चांगली तळली गेले पण मऊ आहे. तर हे बघा अगदी छान मऊ झालेली आहे. जर तुम्हाला कधी शेव तळताना चुकून ती जर कडक झाली, कुरकुरीत झाली तर काय करायचं, जेव्हा आपण शेव तेलामधून बाहेर काढतो तेव्हा त्यामधलं सगळं तेल निथळून घ्यायचं आणि शेव जी आहे ते एखाद्या हवाबंद डब्यामध्ये लगेच ठेवायचे, म्हणजे ती नरम होते, मऊ होते. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी सगळी शेव चांगली बारीक करून घेतले. तर हातानेच बारीक करून घ्यायची, जर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतली तर त्या शेवचं टेक्स्चर राहत नाही, त्यामुळे हातानेच करून घ्या. तर आता इथे आपली शेव तयार आहे. आपण आता यासाठी पाक तयार करून घेऊ. तर शेव लाडू करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाक कसा बनवायचा. तर मी अर्धा किलो बेसन घेतलेलं. अर्धा किलो बेसनसाठी आपल्याला इथे अर्धा किलो साखर हवे. तर अर्धा किलो साखर अगदी पुरेशी आहे. तुम्हाला जर लाडू गोड कमी हवे असतील तर थोडीशी कमी करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला साखर बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे आणि सुरुवातीला गॅस मोठा करायचा याला उकळी येईपर्यंत.
तर शेव लाडू बनवताना सगळ्यात आधी टेन्शन येतं ते म्हणजे पाकाचं. पाक जरी कच्चा राहिला तरी देखील लाडू बिघडतात किंवा जास्त पुढे गेला तरी देखील लाडू बिघडतात, अगदी जास्त कडक होतात आणि वरती साखर जमू लागते. मग अशा पद्धतीने जर तुम्ही एक ट्रिक वापरली ना तर पाक कसा ओळखायचा हे तुम्हाला नक्की समजेल. तर इथे मी बघा 2 मिनटं चांगलं हे उकळून घेतलेलं आहे. तर चांगलं उकळलं की गॅस मंदच ठेवायचा, मंद गॅसवरतीच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. जर जरा जरी पाक पुढे गेला तर लाडू नक्कीच बिघडतात. तर इथे बघा 1-2 मिनटं झालेली आहेत. तर आता एका चमच्यावरती आपल्याला हा थोडासा पाक घ्यायचा आहे आणि थंड झाला की अशा पद्धतीने बोटाने चेक करायचा. तर अगदी एकसारखी तार येत नाही, मध्येच तुटते, याचाच अर्थ पाक अजून तयार झालेला नाही. तर आता परत एकदा आपण फक्त एक अर्धा ते 1 मिनिटच हा पाक आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस जर तुम्ही चुकून जरी मोठा केला तर अगदी पाक लगेच पुढे जातो, त्यामुळे लक्षात ठेवायचं गॅस मंदच ठेवा. तर परत एकदा मी 1 मिनिट चांगला पाक हा शिजवून घेतलाय, परत एकदा आपण चेक करूया. तर पाक चेक करताना आपल्याला हा जो पाक आहे तो पूर्णपणे थंड करूनच चेक करायचा आहे. तर हे बघा अगदी एकसारखी तार होते. आता यापेक्षा जास्त आपल्याला पाक नाही शिजवायचा, लगेच गॅस बंद करायचा आहे. तर अजून एक तुम्हाला मी ट्रिक सांगते पाक ओळखण्याची. तर अशा पद्धतीने प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि यामध्ये ही गोळी टाकायची. तर हे बघा अगदी हलकीशी गोळी तयार होते, अगदी संपूर्णपणे सुद्धा आपल्याला गोळी नको आहे. जर संपूर्णपणे गोळी झाली तर लाडू जेव्हा थंड होतात त्यावरती साखर जमू लागते. तर आता इथे आपला हा पाक तयार झालेला आहे. तर आता आपण हा जो पाक आहे तो मोडून घ्यायचा आहे. तर पाक मोडणं म्हणजे काय करायचं, तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे फक्त 1 ते 1.5 छोटा चमचा पाणी. तर असं केल्यामुळे काय होतं, जेव्हा कधी आपण लाडू वळून ठेवतो त्यावेळी कधी कधी त्यावरती साखर जमू लागते आणि लाडू दिसायला अजिबात चांगले दिसत नाही. मग अशी ट्रिक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अजिबात लाडवावरती साखर जमणार नाही आणि त्यामुळे लाडू दिसायला खूप सुंदर दिसतात. तर आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले शेव घालायचे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशा छोट्या छोट्या ट्रिक असतात, त्या जर लक्षात ठेवल्या ना अगदी तुमचे लाडू देखील छान खुसखुशीत रसरशीतच तयार होणार. तर ही जी शेव आहे ती मी पाकामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर आता तुम्ही म्हणसाल की हे खूप पातळसर दिसतंय, याचे लाडू कसे वळले जातील, पण आपण आता हे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. जसं हे मुरत जाईल तसतसं अगदी घट्टसर होत जातं आणि अगदी लाडू छान वळले जातात. तर आता सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला घालायचं आहे काही सुक्या मेवाचे काप, ऑप्शनल आहे, नाही घातले तरी देखील चालेल. त्याचबरोबर लाडवाची चव दुप्पट करण्यासाठी इथे मी 1 चमचा वेलचीपूड घेतले. तर शेवच्या लाडूमध्ये वेलचीपूड थोडीशी जास्त घालायची, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. त्याचबरोबर लाडवाला छान चकाकी येण्यासाठी आणि चव अजून वाढण्यासाठी इथे मी 2 चमचे फक्त साजूक तूप घातलेलं आहे, यामुळे खूप छान चव लागते. तर आता पुन्हा एकदा आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाक परफेक्ट झाला ना, पाक जो आहे तो अगदी छान आतपर्यंत मुरला जातो. तर आता यावरती झाकण ठेवून एक अर्धा तास आपण हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघा, एक अर्धा तास मी हे चांगलं मुरण्यासाठी ठेवलेलं. तर आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. अगदी लाडू वळण्यासाठी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. जेव्हा आपण हे मुरण्यासाठी ठेवतो तेव्हा अधूनमधून एकदा दोनदा हलवून घ्यायचं. तर इथे मी अर्धा तास मुरण्यासाठी ठेवलेलं, थोडासा कमी जास्त देखील वेळ लागू शकतो. तर आता आपण लगेच याचे लाडू वळून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय अगदी एका हाताने सुद्धा लाडू सहज वळले जात आहेत, मस्त रसरशीत झालेले आहेत. अचूक प्रमाण आणि परफेक्ट पाक तयार केल्यामुळे पाक जो आहे तो अगदी प्रत्येक कणामध्ये छान मुरला गेलाय, त्यामुळे लाडू अगदी खुसखुशीत आणि अगदी रसरशीत तयार झालेले आहेत. तर आज आपण अर्धा किलो बेसन वापरून 1 किलोच्या प्रमाणात शेवचे लाडू कसे बनवायचे हे पाहिलेले आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर याच्या दुप्पट साहित्य घ्यायचं, तर अगदी परफेक्ट लाडू तयार होतात. तर इथे आपले मस्त रसरशीत खुसखुशीत असे शेवचे लाडू तयार झालेले आहेत, काय मस्त दिसतायत. तर पाक परफेक्ट झाल्यामुळे अजिबात वरती साखर जमलेली नाही, एकदम खुसखुशीत आणि रसरशीत आहे. तर तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते बघा. तर या प्रमाणामध्ये आपले 30 ते 40 लाडू तयार होतात. तर हे बघा, अगदी मस्त झालाय हा लाडू. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे शेवचे लाडू नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.